विद्यार्थ्यांच्या अडचणी समजून घेतल्या आणि त्यांच्या असलेल्या अडचणी हे कायमस्वरूपी कशा सुटल्या पाहिजे, यासाठी एक जे हॉस्टेल लागत आहे ते हॉस्टेल जर नसतील तर कृपया त्याची मागणी माझ्याकडे करा, निश्चित त्याला भरघोस निधी मी देईल. दुसरं हॉस्टेल असेल पाचशे मुला मुलींचं आणि तिसरं हॉस्टेल असेल एक हजार मुली मुलींचं. आणि जे काही हॉस्टेल बनतील तर एका धर्तीचे एकच मॉडेल, ज्याला आपण थ्री स्टार कॅटेगरी ज्याला म्हणतो.
महाराष्ट्रातील मुलामुलींच्या शिक्षणाचा प्रश्न आता मिटणार आहे, कारण की मुलामुलींसाठी विद्यार्थ्यांसाठी सगळ्यात मोठा प्रश्न असतो ते म्हणजे ज्या ठिकाणी आपण राहायला गेलो त्या ठिकाणी राहण्याची व्यवस्था कुठं होईल, विद्यार्थ्यांनी नेमकं राहायचं कुठं. मग हाच प्रश्न लक्षात घेऊन सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांनी विद्यार्थ्यांसाठी व मुलामुलींसाठी हॉस्टेल उभारणार असल्याची घोषणा केलेली आहे आणि त्यामधून विद्यार्थ्यांचा मोठा फायदा देखील होणार आहे. ऐतिहासिक असे निर्णय संजय शिरसाट यांनी घेतलेत. नेमकी काय आहे निर्णय, बघा हा व्हिडिओ.
अध्यक्ष महोदय, यावेळेला सामाजिक न्याय विभागानं एक ऐतिहासिक निर्णय घेण्याचं मनोदय केलेला आहे. ज्यावेळेला या खात्याचा पदभार माझ्याकडे आला त्यावेळेला मी अनेक वसतिगृहाला भेटी देण्याचा प्रयत्न केला, विद्यार्थ्यांच्या अडचणी समजून घेतल्या आणि त्यांच्या असलेल्या अडचणी हे कायमस्वरूपी कशा सुटल्या पाहिजे यासाठी एक ॲक्शन प्लॅन ज्याला म्हणतात तो करण्याचा मी प्रयत्न करतोय. या चालू वर्षापासून येत्या दोन वर्षापर्यंत या पूर्ण महाराष्ट्रामध्ये मी अनेक आमदारांना सुद्धा सूचना केलेल्या आहेत की तुम्हाला एखादं काम कमी झालं तरी चालेल, परंतु तुमच्याकडं जर मुला मुलींना शिक्षणासाठी जे हॉस्टेल लागत आहे ते हॉस्टेल जर नसतील तर कृपया त्याची मागणी माझ्याकडे करा, निश्चित त्याला भरघोस निधी मी देईल. त्यामध्ये जमीन जर उपलब्ध नसली तर आपण ती जमीन विकत घेऊन, शासनाची असेल तर शासनाची किंवा विकत घेऊन आपण ते देऊ. नाना, आपण ते जे हॉस्टेल जे बांधतोय तर त्या तीन पद्धतीमध्ये बांधतोय. एक हॉस्टेल असेल अडीचशे मुला मुलींचं, दुसरं हॉस्टेल असेल पाचशे मुला मुलींचं आणि तिसरं हॉस्टेल असेल एक हजार मुली मुलींचं. जशी जागा अवेलेबल आहे त्या पद्धतीने ते हॉस्टेल बांधले जाणार आहे. हॉस्टेलची रचना जी आहे ती रचना सगळीकडे त्याच्यासाठी वेगळं आर्किटेक्ट, एक कॉमन आर्किटेक्ट एक नेमतोय आपण, एक पी एम सी नेमतोय आणि जे काही हॉस्टेल बनतील तर एका धर्तीचे एकच मॉडेल ज्याला आपण थ्री स्टार कॅटेगरी ज्याला म्हणतो त्या पद्धतीने ते हॉस्टेल झाले पाहिजेत आणि त्यासाठी लागेल तेवढा निधी हे डिपार्टमेंटतर्फे उपलब्ध करून देण्यात येईल आणि ते दोन वर्षामध्ये ते हॉस्टेल पूर्ण करण्याचा आमचा मनोदय आहे. दरवेळेला भीमा कोरेगावचा प्रश्न येतो, त्यावेळेला गेल्या वेळेला जेव्हा मी गेलो पाहिलं तर त्या ठिकाणी एका वर्षाचा खर्च जवळपास चौदा पंधरा कोटी रुपये एक दोन तीन दिवसासाठी खर्च होतो आणि नंतर ते सगळं नेस्तनाबूत होतं. म्हणून एक कायमस्वरूपी तिथे त्या वास्तूमध्ये चांगली वास्तू तिथं बनले पाहिजे, त्याचा डेव्हलपमेंट झाला पाहिजे, त्यासाठी शंभर कोटी रुपयाची तरतूद आपण केली, त्याचंही काम या दोन महिन्यामध्ये आपण चालू करतोय.
ऐकलं संजय शिरसाट यांनी कशा पद्धतीचे ऐतिहासिक असे निर्णय घेतलेले आहेत. त्यांनी सांगितलं की राज्यामध्ये दोनशे पन्नास विद्यार्थ्यांसाठी एक हॉस्टेल असणार आहे, दुसरं हॉस्टेल हे पाचशे विद्यार्थ्यांसाठी असणार आहे, तर तिसरं जे हॉस्टेल आहे ते एक हजार विद्यार्थ्यांसाठी असणार आहे. आणि हे जे हॉस्टेल असणार आहेत ते एकदम हाय लेवलचे असणार आहेत, म्हणजे थ्री स्टार लेवलचे ते हॉस्टेल असणार आहेत आणि या हॉस्टेलमध्ये विद्यार्थ्यांना सगळ्या काही सुखसुविधा मिळणार आहेत. मग अशा पद्धतीचे हॉस्टेल जर विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध झाले तर नक्कीच त्या ठिकाणी विद्यार्थी घडू शकतात, त्यांचं मन त्या ठिकाणी रमू शकतं, ते त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अभ्यास करू शकतात आणि एक उच्च दर्जाचे विद्यार्थी म्हणजे उच्च शिक्षण घेणारे विद्यार्थी या संपूर्ण राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात घडू शकतात. म्हणून विद्यार्थ्यांसाठी हा एक मोठा फायदा आहे आणि या फायद्याचाच निर्णय सामाजिक व न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी घेतल्यामुळं अनेकांनी यावर आनंद सुद्धा व्यक्त केलेला आहे. आता याचबरोबर भीमा कोरेगाव येथील जो विजय स्तंभ आहे त्याच्या सुशोभीकरणासाठी व कायमस्वरूपी सुखसुविधांसाठी शंभर कोटी रुपयांची तरतूद देखील सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी केलेली आहे. मागच्या अनेक दिवसांचा जो प्रश्न आहे तो संजय शिरसाट यांनी सोडवल्यामुळं अनेकांनी या ठिकाणी आनंद देखील व्यक्त केलेला आहे. आता ज्या पद्धतीनं सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी कामांचा धूमधडाका सुरू केलेला आहे, एक एक कामं मार्गी लावताना संजय शिरसाट दिसत आहेत. एकंदरीत ज्या पद्धतीनं संजय शिरसाट हे काम करतायत त्यावर तुम्हाला काय वाटतं हे देखील स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.